नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेजार दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली एक हजार एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली एकशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे दहा रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ, जात आहे एच सहा मध्यम स्टेपला, आवक आली तीनशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली दोन हजार एकशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आली एक हजार आठशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.